पारोळा ते धरणगाव रस्त्यानं जात असताना धाबे फाट्याजवळ ठिबक कंपनीसमोर समोरून येणाऱ्या मोटारसायकलीस तक्रारदार यांच्या मोटारसायकलीची धडक होऊन त्यात समोरील मोटारसायकलवरील इसम जखमी होऊन मरण पावल्याने तक्रारदार यांच्या विरुद्ध पारोळा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार हिरालाल पाटील यांच्याकडे होता. त्यांनी तक्रारदार यांना बोलवून गुन्ह्याच्या तपासात अटक होऊ द्यायची नसेल तर 30,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा अटक केले जाईल असं सांगत तक्रारदार यांना सांगितलंय. तसेच तिथं कक्षात हजर असलेले पोलीस हवालदार प्रवीण पाटील यांनी देखील पैशाची मागणी केली. दरम्यान तक्रारदार यांनी दिनांक 27 रोजी लाचलुचपत विभाग धुळे यांना तक्रार केल्यावरून पथकानं पारोळा इथं जाऊन पोलीस हवालदार हिरालाल पाटील यांना रंगेहात पकडण्यात आले असून पोलीस हवालदार प्रवीण पाटील हे फरार झालेले. दोन्ही आरोपितांविरोधात पारोळा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय.